आणि माझ्यासारख्या निरपराध माणसावर असे आरोप करतात की मी जातीवाद करतोय. ह्या मतदारसंघातली जनता तुम्हाला सगळ्यांना ओळखून आहे. किती तुम्ही खोटेपणा करा, समोरच्या उमेदवारावर मी अजून एका शब्दाने कधी बोललेलो तुम्ही बघितलंय? सगळ्या पत्रकारांना मला आव्हान आहे, मी कधी बोललो का, कधी आरोप केला नाही करणार, मला करायचं नाही, कारण तो आमच्याच पक्षातला माणूस होता. आता तो दिलेर खानाकडे गेलाय, आता दिलेर खानाकडे गेलाय, थांबा तीन महिन्यानं परत आमच्याकडेच येणार. त्यामुळे मला उगाच टीका करून काय करायचं? चांगला माणूस आहे, चांगली भूमिका करतो, चांगली ऍक्टिंग करतो आणि लोकांनी पाहावी त्यांची ऍक्टिंग, खरंच बघावी, महिलांनी बघावी, सगळ्यांनी बघावी. म्हणून सगळ्यांनी आपण त्यांना घरी बसवायचं. ऍक्टिंगसाठी मोकळा करा. मालिकेमध्ये भूमिका करण्यासाठी त्यांना निवडणुकीमधून दूर ठेवा, त्यांना घरी बसवा, म्हणजे ते ऑटोमॅटिकली जनतेची इच्छा पूर्ण करतील. अख्ख्या महाराष्ट्राला पाहिजे त्यांनी ऍक्टिंग करावी म्हणून. अख्ख्या महाराष्ट्राच्या भगिनींची इच्छा आहे, अखंड महाराष्ट्रातल्या तरुणांची इच्छा आहे की डॉक्टर अमोल कोल्हेंची ही मालिका चालू राहिली पाहिजे. माझी पण तीच इच्छा आहे. आता मला सांगा, याच्यात मी काय चुकीचं बोललो, काय टीका केली? अजिबात नाही. चांगला मागला माणूस चांगला आहे, पण आता त्याला पण शिंग फुटायला लागली आहे. म्हणजे आरोप तर मी काही करत नाही, बोलत तर काही नाही, उगाच काहीतरी अंगावर उडून घ्यायचं आणि मग त्या नाटकाच्या स्टाईलमध्ये गाडून टाकील, मारून टाकील, पुरून टाकील, छाकाटावर बसेल, पंजा मारेल, ही भाषणं तुमची. वाड्याच्या भाषणामध्ये, सभेमध्ये, चाकणच्या भाषणामध्ये, अरे पंधरा वर्ष इथं खासदार म्हणून काम केलेला खासदाराला तुम्ही छाताडावर बसून पंजे मारायची भाषा करता. कडेलोट, हा कडेलोट कर. कुठल्या थरावर ही निवडणूक चालली, काय चाललंय? पवार साहेबांच्या पक्षामध्ये अजून आम्ही पवार साहेबांना मानतो. आता महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती त्यांची त्याबद्दल मी बोलणार नाही, पण त्यांच्या पक्षाने असं करावं, त्यांच्या पक्षातल्या माणसांनी कधी विचार केला नाही, माझ्या पक्षाने कधी विचार केला नाही. पण आता निवडणुकीसाठी घाणेरडं राजकारण करणारा हा पक्ष, जातीचं राजकारण करणारा पक्ष आहे. खासदारावर खोटे आरोप कसे करायचे?
त्यांनीच एक पत्रकार पडून पाठवलं माझ्याकडे मुंबईला. तुम्ही सगळ्यांनी ध्यानपूर्वक ऐका. आणि त्या पत्रकारांनी मला विचारलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं तुमच्या विरोधामध्ये डॉक्टर अमोल कोल्हे सारखा स्ट्रॉंग मराठा माणूस उभं करायचं ठरवलंय. नीट ऐका कसा प्रश्न होता. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं तुमच्या विरोधामध्ये डॉक्टर अमोल कोल्हे हा मराठा स्ट्रॉंग उमेदवार उभा करताय. त्यावेळेला मी एवढंच म्हटलं, तुमची काहीतरी गफलत होते, डॉक्टर कोल्हे मराठा नसून माळी आहे. आता याच्यामध्ये माझी काय चूक आहे, मी काय जातीवाद केला? मग आता त्यांच्याकडे ते भांडवल लागलं, प्रश्न दिला बाजूला सोडून.